नमस्कार सर्वांना, shree Swami Samarth. आपल्या youtube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझे नाव गौरी चंद्रकांत बामणे आहे आणि मला दोन गोंडस खूप छान मुली आहेत. एकीचं नाव आराध्या आहे तर छोटीचं नाव आद्या आहे आणि माझ्या मिस्टरांचे नाव चंद्रकांत विश्वास बामणे आहे आणि आम्ही satara जिल्हा आहे आमचा आणि patan तालुक्यामध्ये राहतो. आणि ही बघा माझी मोठी मुलगी आराध्या, ही छोटी मुलगी अरे आद्या.
हाय.
इकडे बघ, इकडे बघ, हाय कर, हाय कर. आणि खूप दिवसापासून माझी इच्छा होती की youtube channel चालू करायचं, पण आज त्याला मुहूर्त मिळाला असे म्हणेन मी.
आई, मम्मी, हाय, बाय,
आणि हां, हाय कर, हाय सर्वांना, हाय कर, हाय कर, हाय.
हाय, हॅलो.
आणि आमचे डेली ब्लॉग असणार आहेत आणि आमच्या फॅमिलीतली मजा मस्ती जर तुम्हाला पाहायची असेल तर सबस्क्राईब करा,
Like, share, subscribe आणि कमेंट करायला पण विसरू नका.
करायला विसरू नका. आणि आपण भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. से बाय आदू, bye bye bye.
बाय आदू, bye Aadu, bye
Like करा, बोल लाईक करा, लाईक करा, करा,
बाय.
बाय.